नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे महत्त्व, तुळशीच्या लग्नाचे महत्त्व तसेच त्याची प्रचलित अशी पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. ज्याला नाही लेक तेन तुळस लावावी, आपुल्या अंगणात देव करावे जावाई, असा एक लोकगीताचा संदेश आहे. आषाढी एकादशीची देवशयनी एकादशी अशी ख्याती करणारा विठुराया कार्तिकी एकादशीला उठून नेहमीच्या कामावर रुजू होतो. त्यावेळी उठी उठी गोपाळा असे म्हणत देवांचे लाखो भक्त पंढरपुरात एकत्र होतात. त्याच दिवशी तुळशी विवाह प्रारंभ होतो आणि कार्तिकी पौर्णिमेस तुळशी विवाहाची समाप्ती होते. तुळशीला आपली लेक म्हणावयाची लोकपरंपरा आहे. अजूनही अनेक ठिकाणी तिच्या मोठ्या कौतुकाने बाळकृष्णाच्या मूर्तीशी लग्न लावले जाते. नित्यवंदिता तुळसी काळ पळे देशोदेशी, असाध्य रोगावर खात्रीचा सुलभ, स्वस्त आणि अजिबात हानी न करणारा असा तुळशीचा गुण या 6 शब्दात भावभक्तीच्या मंजिरीत बद्ध करण्यात आला आहे. तुळस हे दिसायला छोटे रोपटे असले तरी भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुळस विष्णुप्रिया आणि हरिप्रिया असेही या नावाने संबोधली जाते. तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णूंची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराण सांगते. तुळशीची मंजिरी सर्व देवांची प्रतिनिधी मानली आहे. तुळस आरोग्यदृष्ट्याही अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. तुळशीचे विविध गुणधर्म आयुर्वेदात सांगितले गेले आहेत. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले आणि त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा म्हणजेच 2024 रोजी तुळशीचे लग्न कधी आहे याचा शुभमुहूर्त म्हणजेच 13 नोव्हेंबरपासून तुळशी विवाह प्रारंभ होत आहे आणि 15 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह समाप्त होत आहे. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूंच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असेही म्हटले जाते. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकत्रपणे करण्याची परंपरा आहे. तुळशी विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आता आपण तुळशी विवाहाची प्रचलित अशी पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. तुळस आणि तुळशीचा विवाह याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. महापराक्रमी दैत्य जालंधर हा थोर पतिव्रता वृंदा हिचा पती होता.
वृंदेचे पतिव्रत्य जोपर्यंत अढळ राहील तोपर्यंत जालंधरला मृत्यू येणार नाही असा त्याला वर मिळाला होता. दुष्ट जालंधरचा पराभव करण्यासाठी वृंदेचे पावित्र्य मोडीत काढणे खूप गरजेचे होते. भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि तिचे पावित्र्य भंग केले. यानंतर महादेव असुरांचा राजा जालंधरचा वध केला. महादेवांनी जालंधरचा व्रत केल्यानंतर वृंदा सती जाते. वृंदा सती गेली. भगवान विष्णू या सर्व प्रकाराने मनोमन दुःखी झाले. देवांनी जिथे वृंदेचे दहन झाले तिथे तुळशीचे रोप लावले. वृंदेवर आपण केलेल्या अन्यायाचे परिमार्जन व्हावे म्हणून कृष्णावतारात रुक्मिणी म्हणून जन्मलेल्या वृंदेशी भगवंतांनी लग्न केले. तो दिवस होता कार्तिकी द्वादशीचा. आपण आता तो तुळस विवाह प्रारंभ म्हणून साजरा केला आहे. तुळस ही अनेक रोगांवर अतिशय गुणकारी अशी औषधी आहे. प्रत्येक घराच्या दारात तुळस असावी असा पूर्वापार रूढ संकेत आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालावी, तुळशीची विधिवत रोज पूजा करावी, तुळशीला पाणी घालावे. हे देखील प्रत्येक घरोघरात केली जाणारी दररोजची एक सवय किंवा पूजा आहे. अशा प्रकारे यावर्षी तुम्ही तुळशी विवाहाची ही कथा नक्की ऐका आणि विधिवत तुळशीचे लग्न लावून तुळशीचे महत्त्व देखील जाणून घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.